नमस्कार मित्रांनो, आमचे अजोलाचे जे बेड आहेत त्याच्यावर आता खूप वेळ ऊन यायला लागलं आहे. त्याचं कारण असं आहे की हे जे हदगे होते, जे सावली देत होते, ते आम्ही कापून टाकले आहेत, कारण आम्हाला खाली वेगळी झाडं वाढवायची आहेत. आणि हे बघा, सूर्य कायम आता या साईडला असतो, त्यामुळे हे हदग्याचे बेड सगळे एक्सपोज होतात आणि ते लाल पडतात. हे बघा, लाल पडतात. त्यासाठी आम्ही काय करतो आहे तर इथे बांबू लावतो आहे या एजला. आता हे नुसतं भोकं करून मी त्याच्यामध्ये प्लेस होल्डर टाकलेले आहेत आणि इथे बांबू लावून इथे आम्ही साडी बांधणार आहे. बांबूसाठी आम्हाला इकडे ठोकायला लागतं आहे आणि एक एक बांबू घुसवायला लागतो आहे. नंतर याला आडवे टोले द्यायचे असे असे आणि हे बाहेर काढायचं आणि ह्याच्यामध्ये बांबू टाकायचा. तर मित्र, हे करायला आम्हाला साधारण 2 तास लागले. आणि ह्यांनी आमच्याकडे बघा अजोलाला पार्शल शेड तयार व्हायला लागले. हे बघा, इथे पार्शल शेड आहे, थोड्या वेळाने पूर्ण होईल. आणि